राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लढवणार कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक. अमित सरैया यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील उतरलाय. आज अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक अमित सरैया यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यावेळेस त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. या निवडणुकीवरून महायुतीमध्ये बेबनाव झालाय. शिवसेनेचे संजय मोरे आणि विद्यमान आमदार निरंजन डावखरे हे निवडणूक रिंगणात उतरले असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमित सरैया यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अमित सरैया यांनी गेल्या वर्षभरात सुमारे हजारो मतदारांची नोंदणी केली आहे. या मतदारसंख्येसह महायुतीमध्ये फूट पडल्याचा फायदा सरैया यांना मिळणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी उमेदवारी अर्ज दाखल करायला जाण्यापूर्वी अमित सरैया यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. ते म्हणाले, गेले सहा महिने आम्ही मोठ्या संख्येने मतदार नोंदणी केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुशिक्षित मतदारांनी भाजपला नाकारलंय. सध्या कोकणात मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालाय. त्यास प्राधान्यक्रम देऊन आपण काम करणार आहोत. आम्हाला विश्वास आहे की यंदा कोकण पदवीधर मतदारसंघात बदल होणार आहे. तर मनसेच्या माघारीबाबत विचारले असता मनसे हा संपलेला पक्ष आहे. सेटिंग करणारा पक्ष म्हणून मनसेची ओळख आहे, त्यामुळे आपण त्यांना गांभीर्यपूर्वक घेत नाही. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष ही निवडणूक जिंकणार असून त्यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा अमित सरैया म्हणून काम करते, असेही सरैया यांनी म्हटलंय.
आठ महिने आम्ही नोंदणी करतोय. आमचा प्रत्येक कार्यकर्ता सिंधुदुर्ग ते पालघर या पाचही जिल्ह्यात, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे पाचही जिल्ह्यात आमच्या नोंदणी आणि व्यवस्थित प्रमाणे झालेले आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायचं म्हणजे आम्हाला अधिकृत पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवतो.
सर,
जर एकंदरीत पाहायचं झालं तर याच संपूर्ण मतदारसंघामध्ये हा खूप मोठा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघामध्ये विद्यमान जे आमदार आहेत निरंजन डाव.
काँग्रेसनं देखील रमेश खरे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काय आघाडीमध्ये बिघाड झाले?
अटीतटीचा सामना.
आघाडीमध्ये बिघाडी काही झालेली नाही आहे. आम्ही वरिष्ठ पातळीवर आमचे नेते सर्व एकच उमेदवार असेल एवढी ग्वाही देतो मी.
महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असेल आणि वरिष्ठ पातळीवर नेत्यांची बोलणी चालू आहे.
आम्हाला आमच्या पवार साहेबांची शिकवण आहे, कुठचीही निवडणूक लोक उपयोगी, लोकहिताच्या उपयोगी जी कामं असतील ती लोकांसमोर आणा. लोकांसाठी आपण काय दाखवणार, लोकांसाठी आपण काय करणार आहे, लोकांना भविष्यात आपण काय देणार आहे हे त्यांच्याशी बोला आणि त्याच विषयावर निवडणूक लढवा लढवा. नुसती निवडणूक ही मंदिर, मस्जिद, चर्च ह्याच्यावर लढवू नका. लोकहिताची कामं दाखवा आणि लोकांकडे हक्काने मतं घ्या. हा लोकांना बाबासाहेबांनी आपल्याला जो अधिकार दिलाय मतं द्यायचा, तो आपला अधिकार आहे. तो अधिकार त्यांच्याकडे हक्काने मिळवा आणि निवडून या.
ठाकरे
वरिष्ठ पातळीकडनं त्या गोष्टीच्या चर्चा चालू आहेत. आमचे सन्माननीय नेते आव्हाड साहेब त्या सगळ्यांशी कॉर्डिनेट करून बोलतायत. आमचे जयंत पाटील साहेब बोलतायत. बास्ट आमचे कमांडर लीडर पवार साहेब आहेतच अजून. शेवट कारण आम्ही शेवटी जातो त्यांच्याकडे, ती शेवटची असते. अजून साहेबांना बोलायचंय, होईल ते सगळं व्यवस्थित होईल.
मनसेने माघार घेतली, मानधरणी करण्यात आलेली आहे.
कसं आहे माहिती आहे का सर, हा जो पक्ष आहे ना, हा शरद पवार ह्या नावाने ह्या विचाराने चालणारा पक्ष आहे. भले भले थकले हो शरद पवारांच्या पुढे, बाकीचं काय कोणाचं घेऊन पण सांगत नाही मी, पण मी एक आत्मविश्वासाने सांगतो की ही निवडणूक ठाण्याचे कोकण पट्ट्यातले आमचे सगळे परत पवार साहेबांना मानणारे निष्ठावंत पदाधिकारी आहेत. आम्ही झोप इथून कोकणपर्यंत झोकून देणार, दोन लाख दहा हजार मताच्या लोकांपर्यंत पोहोचणार आणि अमित सळ्यांना आमदार म्हणून यशस्वी करणार, ही आमची ग्वाही आहे.
कोकण पदवीधरमध्ये भाजपच्या निरंजन डावखरेकडून अर्ज दाखल, राज ठाकरेकडूनही भाजपला पाठिंब्याची घोषणा. कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपाच्या वतीनं विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांनी शक्तीप्रदर्शन करीत अर्ज दाखल केला. तसेच या मतदारसंघात आपला विजय होईल असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान आमदार डावखरे यांच्या उमेदवारीला मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही पाठिंबा दिला असून मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांनी माघार घेतली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी कोकण भवन येथे सहनिवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे, भाजपाचे ज्येष्ठ आमदार गणेश नाईक, संजय केळकर, किसन कथोरे, मंदा म्हात्रे, प्रसाद लाड, कुमार आयलानी, ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक, निलेश राणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शेखर निकम, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, संदीप नाईक, अनिकेत तटकरे, भाजपाचे विभागीय संघटन मंत्री हेमंत म्हात्रे या आदींसह भाजपाचे कोकणातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उमेदवारी दिल्याबद्दल आमदार डावखरे यांनी आभार मानले आहेत. तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोठ्या मनाने पदवीधर मतदारसंघात पाठिंबा देऊन मनसेचा उमेदवार मागे घेतला, याबद्दल डावखरे यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. कोकणामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार नारायण राणे, सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीत मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त करतानाच या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा होऊन महायुतीच्या उमेदवारीबाबत मार्ग निघून महायुतीची एकत्रित ताकद दिसून येईल असा विश्वासही आमदार डावखरे यांनी व्यक्त केला आहे. गेल्या बारा वर्षात कोकणच्या सर्वतोपरी विकासासाठी कार्य केलं असून स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आणि पदवीधरांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत, तसेच शैक्षणिक सुविधा निर्माण करण्यावर भर दिला असं आमदार डावखरे यांनी नमूद केलं आहे.
बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करेन की त्यांनी कोकण पदवीधर या मतदारसंघामध्ये मला उमेदवार म्हणून लढण्याची संधी दिलेली आहे. त्याचबरोबर मी माननीय राज साहेबांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी मला फार मोठ्या मनाने या मतदारसंघामध्ये लढण्याचा आशीर्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर अविनाशजी जाधव आहेत, अभिजितजी पानसे आहेत, यांनीही फार मोठ्या मनाने पूर्ण शक्तीनिशी या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील असं शब्द दिलेला आहे. मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपण जर बघितलं की राष्ट्रवादीची ताकद आहे, माननीय तटकरे साहेब आहेत, माननीय राणे साहेब आहेत, यांच्या माध्यमाने कोकणामध्ये झालेला विकास असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या माध्यमाने संस्थात्मक ज्या ताकदी आहेत, त्याचबरोबर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आताच बघितलं की माननीय चव्हाण साहेबांच्या माध्यमाने जो यशाचा आलेख हा आपण कोकणामध्ये बघितला तो निश्चितपणे कोकण पदवीधरमध्ये आपल्याला रिपीट होताना दिसणार आहे.
सर, महायुती म्हणजे शिवसेना त्यांच्यावर काय बोलणं झालं किंवा मग अ, या संदर्भात कोणाशी बोलणार आहात का?
याच्यामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की आमच्या पक्षाचे जे प्रमुख नेतृत्व आहे यांच्यामध्ये चर्चा होऊन एक चांगला समन्वय होऊन आपल्याला निश्चितपणे विधान परिषदेच्या या जागांमध्ये महायुती एकत्र लढताना निश्चितपणे दिसेल. त्यामध्ये अनेक कामं झालेत, मग ते U P S C, M P S सीचे जे सेंटर्स आहेत ते चालू होण्याच्या संदर्भातला असेल, प्रत्येक जिल्हानिहाय M P S C, U P S सीचे सेंटर्स चालू झाले पाहिजे ही मागणी आहे. ग्रंथालयमध्ये डिजिटलायझेशन, शाळेमध्ये डिजिटलायझेशन असा जो संकल्प आम्ही घेतला होता त्या पद्धतीने काम सुरू आहे. त्याचबरोबर इन्क्युबेशन सेंटरचं ज्याच्या माध्यमाने युवकांना रोजगार उपलब्ध होईल याचं मार्गदर्शन, त्याचबरोबर केंद्राच्या अनेक योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वारंवार घेतलेले कार्यक्रम, नीट जेईच्या संदर्भातलं प्रशिक्षणाचं काम, असे अनेक काम हे माझ्या माध्यमाने मी सातत्याने केलेले आहे आणि त्याचं कार्य अहवाल हे कर्तव्यपथ म्हणून आपण प्रकाशितही केले, ते लोकांपर्यंत वितरितही केले. त्याच्यामध्ये सविस्तर आपल्याला सगळं वाचायला भेटेलच. त्याचबरोबर येत्या काळामध्ये या सहा वर्षांमध्ये अजून एक संकल्प हाती घेतलेला आहे ते म्हणजे माननीय मोदीजींनी जे आवाहन केलेलं आहे की आपल्याला नॉन कन्व्हेन्शनल इलेक्ट्रिसिटीच्या दृष्टिकोनाने काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शाळा ही ग्रीन स्कूल झाली पाहिजे, त्याच्यावरती सोलार पॅनल्स लागे लागायला पाहिजेत, या दृष्टिकोनाने काम करेन, जेणेकरून त्यांचं जो हा खर्च वीज बिलावर जातो तो शैक्षणिक कामासाठी पूर्णपणे येईल. त्याचबरोबर शिक्षकांच्या भरती संदर्भातला प्रश्न असेल, शिक्षकांना नाहक होणारा शिक्षणा शिक्षणाच्या खात्यातल्या अधिकाऱ्यांकडनं होत असेल तो त्रास, या सगळ्या गोष्टींसाठी वारंवार मी आवाज उचललेला आहे, सभागृहाच्या माध्यमाने असेल, मंत्री महोदयांच्या माध्यमाने असेल, आणि त्याच्यामुळे अनेक प्रश्न सोडवण्याचं यशही मला निश्चितपणे प्राप्त होतं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
पाण्यासाठी माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण बसले आयुक्तांच्या दारात. टँकर माफियांसाठीच कृत्रिम पाणी टंचाई. ठाणे मुंब्रा कौसा भागात गेल्या चार दिवसांपासून पाणी सोडण्यात येत नाही. पाणी पुरवठा करणाऱ्या एम I D C आणि स्टेमचा शटडाऊन संपल्यानंतरही पाणी सोडण्यात येत नसल्यानं संतप्त झालेले माजी विरोधी पक्षनेते अशरफ शानू पठाण यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनासमोरच आंदोलन केलं आहे. त्यामुळे पालिका मुख्यालयात बराच गोंधळ माजला होता. धरणातील पाणीसाठा कमी होत असल्यानं दहा टक्के पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र ठाणे शहरातील काही भाग आणि कळवा, मुंब्रा, कौसा परिसरात गेल्या चार दिवसांपासून पाणी पुरवठाच होत नाहीये. त्यामुळे नागरिकांना टँकर्स बोलवावे लागतायत. त्या विरोधात शानू पठाण हे आक्रमक झाले आहेत. आज त्यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात धडक देऊन पालिका आयुक्तांच्या दालनासमोरच ठिय्या धरून बसले. त्यामुळे पालिका मुख्यालयात गोंधळ माजला होता. शानू पठाण यांच्या आंदोलनानंतर पाणीपुरवठा अभियंता विनोद पवार यांनी पठाण यांची भेट घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलंय.
नगर पालिका क्षेत्र में ठाणे, कलवा, मुंब्रा, कौसा कई दिनों से वहां पे पानी नहीं, शटडाउन के कारण पानी नहीं था, ऐसा अनाउंसमेंट लिया था, लेकिन शटडाउन कल पूरा हो गया और कई जगह पे पानी हो गया, लेकिन मुंब्रा कौसा के अंदर आज अभी तक पानी नहीं है। गोर गरीब जनता करोड़ों रुपए की थाना करने टैंकर लिया और आज मुंब्रा कौसा के अंदर चार दिन के अंदर पचास लाख के टैंकर गए, पचास लाख रुपए के विकेट टैंकर किया, क्योंकि महानगर पालिका के टैंकर भी देगी तो वो व्यवस्था पूरी नहीं हो सकती। मेरा एक ही प्रश्न है कि महानगर पालिका इतनी बड़ी समस्या कैसे कर सकती है कि चार चार दिन थानेकर को पानी नहीं देगी? क्या महानगर पालिका थानेकर जो टैंकर विकत घेतले उन जो गया है उनका बिल में पैसा माइनस करेगी? और अगर ये व्यवस्था को आज विनोद पवार जी अभी आए, उन्होंने मुझे आश्वासन दिया है कि मंडे के दिन आके वो मुंब्रा कौसा की पानी की समस्या को सही करेंगे। अगर मंडे तक की समस्या दूर नहीं हुई तो मैं मुंब्रा कौसा के दस हजार महिलाओं के साथ माननीय आयुक्त के जो प्रशासन ने दिया है जो घर है उसके बाद दस हजार लोगों का मोर्चा लेके जाने वाला।